नमस्कार मैत्रिणींनो, तर चला मी आज बनवणार आहे शंकरपाळे. तर मी अशा पद्धतीने शंकरपाळे बनवते, तुम्ही पण अशा पद्धतीने नक्कीच या दिवाळीत ट्राय करून पहा. याच वाटीने आपल्याला साखर घ्यायची आणि याच वाटीने तूप आणि दूध. एक वाटी मी साखर घेतलेली आणि याच वाटीने आपल्याला याच्यात दूध पण टाकायचे. आपण आता हे गरम करून घेऊ. दूध पण गरम आहेच, करून घेऊ. दूध गरम आहे पण तरी सुद्धा आपल्याला दूध त्याच्यात टाकल्याच्या नंतर साखर विरघळेपर्यंत आपल्याला दूध थोडंसं गरम करायचं, परत थंड करून घ्यायचे मळताना आपल्याला हे. हे पहा, दुधात आपण एक वाटी साखर टाकून घेतली होती आणि ती पण छान अशी विरघळलेली आहे. आता त्याच वाटीने आपल्याला एक वाटी तूप टाकायचं त्याच्यात. ते पण मी थोडंसं वेगळीकडे गरम करून घेतलं होतं कारण ती फुटण्याची शक्यता असते. आणि आता हे थोडंसं थंड झालं की आपल्याला याच वाटीने मैदा मळून घेऊन शंकरपाळ्याचं मळायचं. हे अशा प्रकारे तयार आहे. थोडंसं थंड व्हायची. तर आपण हे सर्व एकत्र करून घेतलेले आहे आणि आता हा मैदा आहे मी चाळून घेतलेला आहे, त्याच वाटीने आपल्याला घ्यायचा आहे. 3-4 वाट्या मी 4 वाट्या घेतल्या आता स्टार्टिंगला. आणि जरी आपलं हे मिश्रण जास्त राहिलं तरी आपण आणखी एक वाटी त्याच्यात ॲड करू शकतो. आपल्याला या मैद्यात आहे ना उगं थोडंसं नॉर्मलचं मीठ घालायचं आणि त्याचबरोबर थोडीशी इलची पावडर आहे, मी ती मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली ती घातली. तर आपल्याला ह्या प्रकारे असं हे गरम असल्यामुळे ना स्टार्टिंगला थोडं चमच्याने हे करायचे, नंतर हातानंच ते मळून घ्यायचे. आणि जास्त पण आपल्याला याला चपातीच्या पिठासारखं जोरदार मळायचं नाही, हलक्या हातानंच मळून घ्यायचे, लागल तसं लागल तसं. तर अगदी आपल्याला हे ना असंच अलगदच मळून घ्यायचं होतं आणि जवळपास मळलं गेलेलं आहे पीठ आपलं एकदम व्यवस्थित असं. याचे लगेच गरम आहे ना तोपर्यंतच आपल्याला ज्या साईजचे गोळे घ्यायचे त्या साईजचं असं लाटायला गोळे पाडून घ्यायचे. आपलं मळून झालं आणि हे असे मी गोळे पाडून घेतलेले इथं. आता लगेच आपल्याला लाटायचे, तोपर्यंत आहे ना हे झाकून ठेवायचे, कारण थंड झाल्यावर ते तूप आपलं आळलं की जास्त लाटता येत नाही व्यवस्थित. आणि असं चिरटतं हे, तरीसुद्धा आपल्याला तसंच लाटायचं पाहिजे तेवढं जाडीचं. तर आपल्याला हे साईडचं आहे ना असं कट करून घ्यायचे.
पाहिजे तेवढ्या साईजमध्ये आपण कट करू शकतो. असेच आपल्याला सगळे एकदम तयार करून मग तळून घ्यायचे. तर हे पहा आपले सगळे शंकरपाळे लाटून तयार करून झालेले आहेत. आपण ते तेल पण ठेवलेलं आहे इकडे गॅसवरती. तर अगदी कडक असं तापलेलं आहे ना, तर आपल्याला गॅस ना कमी करायचा एकदम आणि अशी थोडी थोडी करून टाकून घ्यायचे शंकरपाळे. गॅस आता आपल्याला कमीच ठेवायचा आहे, कारण जास्त फुल केला तर करपण्याची शक्यता असते आणि तेल भरपूरच जास्त तापलेलं असल्यामुळे पटकनच त्याला कलर यायला लागला, त्याच्यामुळे हलवत राहायचं सारखं सारखं. तर हे पाहू शकता छान असे तळले, तर कारण आपल्याला एकदम कमी गॅसवरतीच तळायचे, तर जास्त वेळ लागणार याला, पण कमीच गॅस ठेवून तळायचे. तर आणि लेयर्स पण सुटलेले आहेत, अगदी खुसखुशीतच होणार आहेत. तर हे पहा मी पहिले टाकलेले काढून घेतले, तर छान अगदी तळलेले आहेत आपले. मी आता दुसरे पण टाकून घेते. हे पहा आपले तळून झालेले शंकरपाळे आणि आवाजावरूनच तुम्हाला कळत असेल की किती खुसखुशीत झालेले आहेत, अगदी छान असे झालेले आहेत. हे पाहू शकता. आणि अशाच प्रकारे तुम्ही पण या दिवाळीत नक्कीच ट्राय करा, तुम्हाला पण आवडतील. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब ऑलरेडी केलेलं असेल तर कमेंट करा नक्कीच कसे झाले शंकरपाळे.